हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या शिलाई ब्लॉगमध्ये. आज आहे शिलाईचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी आहे माझी यूट्यूब फॅमिली? मला भरभरून असंच सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट मला खूप छान प्रतिसाद आणि सपोर्ट भेटत आहे. असाच व्हिडिओमध्ये लक्ष देऊन बघा. आता मी शिकवणार आहे कटोरी ब्लाऊज माप कसा घ्यायचा. मी पूर्ण माप टाकून पण सांगणार आहे आणि मी ही वहीमध्ये काढून पण दाखवले कसे. ही आहे माझी वही मार्किंगची, म्हणजे पूर्ण माहिती मी याच्यात लिहून ठेवते. ज्यावेळेस मी क्लास केले त्यावेळेस मी पूर्ण काढून घेतले होते. ही डिझाईनचे गळे आहेत पूर्ण. मी जसं जसं तुम्हाला सांगत जाईन, कधी कधी ही ब्लॉग टाकत जाईन मी शिलाईचे. आवडले तर तुम्ही कमेंट करा मला, मी जरूर तुम्हाला सगळं सांगत जाईन. पर्सनली कमेंट जरी केलं तुम्ही तर मी सांगेनच तुम्हाला चांगलं. तुम्हाला जे मापाचे शिवायचं आहे त्या माप मी घेऊन किंवा असं माहिती घेऊन सांगेन तुम्हाला. कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ऑल ऑप्शनची घंटी दाबा. माझे रोजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. बघा, मी आता पेपरवर मार्क टाक. रुंदी घेताना बरोबर आपल्या हाताच्या बाजूनं घ्यायची, म्हणजे आपल्या हो शोल्डरच्या खालच्या बाजूनं हातानं बरोबर घेतली ना सेंटर पॉईंटनं, मग त्याचा सेंटर पॉईंट काढायचा. सेंटर पॉईंट आला माझा 11. बघा. माईक नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम येते. नंतर आता हे व्हॉइस रेकॉर्डिंग द्यायची बोललं तर लय ताण आहे डोक्याला. 3 वेळेस व्हॉइस रेकॉर्डिंग दिले, 3 वेळेस कटा झाली. आणि ब्लाऊजची व्हिडिओ करून झाला 2 दिवस, आता काही लक्षात येणार ब्लाऊज <laughs> माप टाकायचा. मग जाऊ द्या, सांगते तुम्हाला तरी पण मी सगळं जवळ घेऊन बसलेलं आहे, सांगत आहे. 7.5ची आहे कटोरी रुंदी आणि उंची आहे 8, 8.5. बघा, पूर्ण सांगत आहे. जरी कोणाला पर्सनली विचारायचं असेल तर कमेंट करा, मी जरूर त्यांचे रिप्लाय देईन. तुमचा सर्वांचा खूप सारा सपोर्ट भेटत आहे मला, असाच सपोर्ट करत राहा. लवकरच आपले 100 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. आपण छोटंसं सेलिब्रेशन करू 100 सबस्क्रायबर झाल्यास. प्लीज सपोर्ट, सबस्क्राईब आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. मराठी चॅनलला आपल्या काहीतरी घरात बसून आपण करण्याची एक इच्छा करून आपण पुढे जात आहोत, तरी मराठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रोजचे असेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. मी घेतली आहे उंची 13.5 आणि बाही रुंदी आहे 4, शोल्डर आहे 7.5. हाफ करून घ्यायचं त्याचा, तरी 5.5 येते पूर्ण शोल्डर हाफला. अडीचनं गळा घ्यायचा, बरोबर येते अडीचनं. आणि शोल्डर आपलं जसं मोंडा बघा, मोंड्याला बरोबर रेशो हे करून घ्यायचं गळ्याबरोबर. 5.5 येईल शोल्डर, नाही सॉरी मोंडा. तुमचे काही प्रॉब्लेम असले तर जरूर कमेंट करून विचारा, मी सांगेन. हर एका मापाचं ब्लाऊज आपण शिवून बघितले आहे. प्रिन्स कट, कटोरी ब्लाऊज, वन टक्स, थ्री टक्स, आता भरपूर सारे आणि सहसा वन टक्सचे आणि थ्री टक्सचे चलत आहेत ब्लाऊज. मी टाकत आहे पेपरवर मार्किंग. 14.5 उंची आहे आपली, 13.5 घेतली होती तर आपण 1.5 इंच वाढवून घेतलेली आहे, 14.5. बघा, रुंदी आहे हो 10.5, पूर्ण रुंदी ब्लाऊजची 10.5. कंबर कंबर फिटिंग आहे 8.5. सगळीकडून दीड दीड इंच वाढवून घ्यायचं आपण. नंतर शिलाईमध्ये प्रॉब्लेम येते. सहसा माया ठेवली तर चांगली गोष्ट आहे, नंतर उकलता वगैरे येते. गळा रुंदी आहे माझी 2.5 आणि गळा उंची आहे माझी पुढची 7. शोल्डर घेतलेला आहे मी अडीच, नाही 3 घेतलेला आहे शोल्डर आणि अडीचनं गोलाई देत आहे मी ओंड्याची आणि अर्धा इंचाने खालची. पुढचा आणि पाठीमागचा एकदाच पेपर कटिंग होऊन जात आहे. हे जर तुमच्याकडे स्केल नसेल तर अनमोल स्केल जरूर घ्या तुम्ही, जर शिकण्याची तुमची जरूर इच्छा असेल तर. मी सोपी आणि एकदम सरळ सोपी ट्रिक्स सांगत असते. जर माझं जर ध्यान देऊन जर तुम्ही रोजचे ब्लॉग बघितले किंवा असे शिलाईचे ब्लॉग जर बघितलो तर जरूर तुम्हाला येईल. 4 ते 8 दिवसात तुम्हाला ब्लाऊज परफेक्टली जमेल म्हणजे जमेल, फक्त तुम्ही लक्ष देऊन बघितलं पाहिजे. माझ्या काही अशा छोट्या मोठ्या मिस्टेक आहेत. मी आता आता यूट्यूब चॅनल हे चालू केलेलं आहे शिलाईचं वगैरे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ सेटिंग वगैरे आणखीन थोडंफार कमी जास्त होत आहे पुढे मागे. इथून मी लक्ष देईन. बघा, मी घेतले आहे 4.5ला काय आपली क्रॉसपट्टी पूर्ण आखून घेतली आहे. गळा होता 3.5, 4.5 पुढचा मी आखून घेतलेला आहे. अडीचनं गोलाई दिली, कट करून घेतला मी पेपर. मोंडा, शोल्डर, गोलाई पूर्ण, पुढचा गळा. आणि हो, ब्लाऊज कोणाकोणाचे काय होतात, उतरतात, खांद्यावरून उतरतात. यासाठी काय करायचं आपण, गोलाई गळ्यापासून वरती 2 सूत कमी घ्यायचं. 2 सूत म्हटलं तर आपल्या जी टेप असतं मेजरमेंट घ्यायचा, त्याच्या 2 रेषा बोललं की 2 सूत ते कमी घ्यायचं. बरोबर असं क्रॉसमध्ये घेतलं ना शोल्डर उतरणार नाही आपल्याला, एकदम बरोबर येईल. ह्या पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग करून ब्लाऊज शिवलो तर बरोबर येईल तुम्हाला, कुठं मेजरमेंट वगैरे बिघडणार नाही, बरोबर बसेल ब्लाऊज. पाठीमागचं पण लगे घेत आहे मी टाकून 14.5. मग गळ्याची उंची आहे माझी 10, 10 टाकून घेतली, आखून घेतली अडीचनं. आपल्याला गोलाई जेवढी द्यायची तेवढी आपण देऊ शकतो. अडीचनं घेतली आणि खालून घेतलेली आहे 3. बघा, झालं आहे ब्लाऊज. असेच कमेंट करत जा. रोजचे ब्लॉग जर बघायला आलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझे शिलाईचे ब्लॉग्स किंवा व्हिडिओ आवडत असेल तर जरूर सबस्क्राईब करा, कमेंट करा. हक्काने मला कोणतेही प्रश्न विचारा जावा, मी आन्सर देत जाईन शिलाईबद्दलचे पूर्ण. आणि माझे रुटीन व्हिडिओ असेच बघण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.